काय, माझा मोबाईल खराब होईल.
गुड मॉर्निंग, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला झाली आहे सुरुवात. तर आजच्या व्लॉगची सुरुवात तुम्हाला माहिती आहे का, सकाळी सकाळी म्हणजे पहाटे, सकाळी पण पहाटे 5:30 वाजता झालेली आहे. आणि जसं की तुम्हाला मी काल सांगितलंच की मी एका ट्रिपवरती निघालेली आहे. वन नाईट स्टे असणार आहे. ते कुठे जाणार काय जाणार तर ब्लॉगमध्ये तुम्ही राहा कंटिन्यू, तुम्हाला समजेल की मी कुठे चालले आहे ते. सो आम्ही PT MT member आम्ही अशा सगळ्यांनी मिळून आहे ना ही छोटीशी स्मॉल पिकनिक ऑर्गनाईज केलेली आहे. आणि आता 5:30 वाजता मी एका स्पॉटवरती आलेले आहे, म्हणजे घरापासून जवळ स्पॉट होता, तिथे मला ही मिनी बस आली आणि माझ्या सगळ्या फ्रेंड सर्कलने मला तिथे पिकअप केलेलं आहे. आणि आम्ही छानशी अशी मिनी बस केलेली आहे, कारण की आम्ही जवळजवळ 17 ते 18 पर्सन असणार आहोत एकाच मिनी बसमध्ये. सो आमची पिकनिक खूप छान पद्धतीने अशी सुरू झालेली आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आणि तुमच्या ताईचे तुम्ही डेली ब्लॉग बघतच असतात, पण आज तिचे वाले दोन तीन ब्लॉग मी तुमच्यासाठी माझे अशी फ्री लाईफ जगलेले ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
मोरया.
तर गणपती बाप्पाच्या नावाने पिकनिकला झाली आहे सुरुवात, कारण गणपती बाप्पाला म्हणजे प्रार्थना केली की आमची पिकनिक एकदम सही सलामत व्यवस्थित होऊ दे, काही विघ्न येऊ देऊ नको. आणि आपण असेच म्हणजे कोणत्या कामाची सुरुवात, चांगल्या कामाची सुरुवात ही बाप्पाच्या दर्शनाने किंवा मग त्यांचा जय जयकाराने करत असतो, हो की नाही. तर चला आता आम्ही मस्त असा चहा घेणार आहोत आता, कारण की खूप थंडी होती, सकाळी सकाळी निघालेलो होतो, त्यामुळे आता थोडासा चहा तो बनताय की नाही. तर चला आता तुम्ही पण मस्तपैकी सकाळी सकाळी माझ्यासोबत चहाचा आनंद घ्या.
चलो लो, जल्दी जल्दी चाय लो. काय, माझा मोबाईल खराब होईल.
एवढा फेब्रुवारी महिना लागला आहे पण थंडी काही जायचं नावच घेत नाही. कधी थंडी तर कधी गरम, असं काहीचं क्लायमेट झालेलं आहे. पण असो, आम्ही मस्त असं आमच्या पिकनिकचा आनंद घेणार आहोत. आणि आता चहा घेऊन झाला आहे आणि आता आम्ही परत निघालेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त असे गाणे वगैरे लावलेले होते आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून छानसा डान्स वगैरे करत करत आमची पिकनिक एन्जॉय करत होतो. तर मला आजच्या व्हिडिओमधून आज हे सांगायचं आहे, कारण मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला काही ना काही मोटिवेशन देत असते, काही ना काही गोष्टी मी सांगतच असते. सो आजच्या व्हिडिओमधून पण मला हेच सांगायचं आहे की संसार पाणी हे चालूच असतं आपल्या मागे. मुलांचं टेन्शन, नवऱ्याचं टेन्शन, संसाराचं टेन्शन, घराचं टेन्शन, खूप काही आपल्या लाईफमध्ये चालू असतं. पण यामधून थोडासा वेळ स्वतःसाठीही काढायला हवा असं मला वाटतं. त्यामुळे मी ह्यावेळेस थोडासा कसलाच न विचार करता छानसं असं फ्रेंड सर्कलबरोबर आलेली आहे एन्जॉय करण्यासाठी आणि हे दिवस छानसे असे जगून घेण्यासाठी. सो बघा आता तुम्ही, आम्ही पहिल्या स्पॉटवरती पोहोचलेलो आहोत आणि व्ह्यूवरून तुम्हाला जर कळालं असेलच, Pune च्या आसपासचा हा स्पॉट आहे, म्हणजेच Ozercha ganpti. स्वतः आम्ही Ozercha गणपतीचं आधी दर्शन घेऊन आमच्या पिकनिकची सुरुवात करणार आहोत.
वॉशरूम कुठे आहे म्हटलं?
हॅलो गाईस, आता आपण पोहोचलो आहे ओझर गणपतीला.
ओझर ओझर विघ्नहर उद्यान
सो एन्जॉय, आमच्यासोबत तुम्हीही एन्जॉय करा, दर्शन घ्या.
आणि गणपतीचं दर्शन घ्या बसल्या बसल्या.
येस येस, आता आमचं फर्स्ट आम्ही उतरलो आहोत Ozercha ganpti. Pune च्या अगोदरच आहे कुठेतरी. सो आता हो पोचलो आहे आम्ही, पण आता तुम्ही पण गणपती दर्शन घ्या आमच्या बरोबर, तुम्हीही एन्जॉय करा.
Pune च्या अगोदरच लागतं ना.
कसं वाटलं आणि ते व्हिडिओ झाल्यानंतर नक्की सांगा. बाकीचे सगळे कुठे गेले?
मुख्य आहे मी.
ही माझी मैत्रीण रीना आहे. हिला जरा बोलण्यात प्रॉब्लेम होतो म्हणून ही बोलत नाही.
थोडस बोलायला सांगा हिला,
हो हो हो, येस, कमेंट करा तसं आम्हाला.
कमेंट्स करा की बोल बाबा बोल.
येस हो. दीपिका चला ना, दीपिका.
विघ्नहर उद्यान. सरक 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 सरक.
हात लावून नाही येणार.
Touch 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 touch. ए बोल पटकन. घाबरतोय तो तुला, तुला घाबरतोय तू. नाही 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 नाही, नको लावू नको लावू म्हणतोय. ये. तर चला फ्रेंड्स, मंदिराजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत आणि Ozercha ganpti हा Pune च्या आसपासच आहे. Pune मध्ये जे पण राहतात त्यांना तर माहितीच असणार आहे. श्री विघ्नहर्ता असं ह्या गणपतीचं नाव आहे. आणि पहिले माझ्या अंदाजेनं मी इथे आधी आलेली नाही आहे, पण ऐकलेलं आहे मी की आता हे जे बाहेरचं इंटेरियर आहे ना ते आत्ता रिसेंटली केलेलं आहे असं वाटतंय मला. आता त्याची पूर्ण आयडिया तर नाही आहे मला. सो तुम्हाला असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि हे बघा, श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर असं नाव दिलेलं आहे मंदिराला आणि हा विघ्नहर अष्टविनायकापैकी एक आपला हा गणपती आहे. आता मध्ये गेल्यानंतर मला माहिती नाही अलाउड आहे की नाही आहे दर्शन देण्यासाठी किंवा सॉरी व्हिडिओ काढण्यासाठी मोबाईल अलाउड आहे की नाही, कारण मोस्टली आता भरपूरशा मंदिरांमध्ये ना मोबाईल अलाउडच नसतो. त्यामुळे मी तुम्हाला दर्शन करवेल की नाही माहिती नाही, त्यासाठी आत्ताच तुमची मनापासून माफी मागते. तर हे बघा, छान असं फुलांनी मस्त असं सजवलेलं आहे. मंदिराच्या बाहेरचा पोर्शन आहे हा. आणि आतमध्ये गेल्यानंतर झालं पॉसिबल तर दाखवते हां तुम्हाला. ॲक्च्युली मला मंदिरामध्ये शूट घ्यायला खरंच आवडत नाही, कारण मंदिरामध्ये आलं आहे तर छान आपल्या मनापासून मनोभावे पाया वगैरे पडून घ्यायच्या देवाच्या, काय मागायचं ते मागून घ्यायचं देवाकडे, असं तरी मला वाटतं. सो हे बघा, वरती गाभाऱ्यामध्ये सगळे अष्टविनायक अशा पद्धतीने डिझाईन केलेले वगैरे आहे. आता मी छानसं असं दर्शन करून घेते पहिले गणपती बाप्पाचं, मग तुम्हाला भेटते नंतर. तर गणपती बाप्पाचं छानसं दर्शन झालेलं आहे आणि आमच्या ट्रिपची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने झाली आहे. सो ती चांगलीच होणार याची तर मला खात्रीच आहे. म्हणजे मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आहे ना, बॅक साईडला अशी कॉईन्स चिपकवायची एक प्रथा आहे. म्हणजे 1 रुपयाचा कॉईन, 2 रुपयाचा कॉईन असं चिपकवायची प्रथा आहे. असं म्हणतात की हा कॉईन चिपकला की आपली मनोकामना गणपती बाप्पा ही पूर्ण करत असतात. पण यावरती मला तर विश्वास नाही आहे, कारण की ही एक आपली एक श्रद्धा म्हणाल की अंधश्रद्धा असं पण म्हणू शकतो. पण प्रत्येक भाविकाची, प्रत्येक भक्ताची ही कामना असते, एक इच्छा असते कॉईन चिपकला की आपली गणपती बाप्पा इच्छा पूर्ण होणारे वगैरे. सो तो एक फनचा भाग असतो, गेमचा भाग असतो, मला तरी असं वाटतं. गणपती बाप्पा एका कॉईनवरती आपल्याला आपलं जे फळ आहे काही ते देणार नसतं असं वाटतं. मनामध्ये श्रद्धा ठेवा, बाप्पा आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतात असं मला वाटतं. पण तो एक फनचा भाग असतो, छान वाटतं अशा गोष्टी केल्यानंतर आणि काहीतरी वेगळं केल्यासारखं सुद्धा आपल्याला वाटत असतं. सो रीनाने पण तिथे केलं ट्राय, किरणने पण तिथे कॉईन चिपकायचं ट्राय केलेलं आहे. आणि माझा प्रॉब्लेम तुम्हाला तर माहितीच आहे, मला शूट घ्यावा लागतं, त्यामुळे मी जास्त ॲक्टिव्हिटीमध्ये दिसत नाही तुम्हाला. त्याचा अर्थ असा समजू नका की मी तिथे नाही आहे तरी पण तिथलं शूट वगैरे तुम्हाला कसं दाखवते किंवा हे करते. मला शूट घेणं जास्त महत्त्वाचं असतं. आणि हे बघा, मंदिराच्या बाहेर आल्यानंतर मस्त असं रामसीताची छानशी इथे मूर्ती वगैरे ठेवलेली आहे आणि आमचं अशा पद्धतीने छानसं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आणि आत्ता दर्शन करून आम्ही सगळ्या मैत्रिणी मस्त असं बाहेर निघालेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्त काही दाखवलेलं नाही आजच्या ट्रिपमध्ये, फक्त आमच्या ट्रिपची सुरुवात ही ओझरच्या गणपतीच्या दर्शनाने झालेली आहे, हेच तुम्हाला मला सांगायचं होतं. सो आता आम्ही रिटर्नला निघालेलो आहोत आणि रिटर्नला जाताना बघा ना किती छान अशी छत्रपती शिवाजी महाराजांची इथे चित्र रेखाटलेलं नाही म्हणता ना, टॅच्यू ठेवलेले होते, मस्त होतं अगदी. ते पण मी टिपलं तुमच्यासाठी. आणि आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या पुढच्या ट्रिपला. सो आता पुढची ट्रिप कशी असणार, काय असणार ते जर तुम्हाला बघायचं असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या ट्रिपच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.